इथला जो शोषित समाज आहे, इथला जो अल्पसंख्याक समाज आहे, इथला जो दीन दुबळा आंबेडकराईट आहे, त्याला समजलं की आपल्या संविधानाचा म्हणजे आपला हक्क आणि अधिकाराचं हे वाटोळ करणार आहे, त्यांना इथेच थांबवायला हवं. आणि चारशे पारचा नारा नंतर अबकी बार मोदी सरकार ह्याच्यावर आला, पण तोपर्यंत पाणी वाहून गेलं.
अठरा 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 जागा आल्या तर मी राजकीय संन्यास घेईन असं आशिष शेलार म्हणाले होते महाविकास आघाडीशी.
ते सध्या अमेरिकेत आहेत, ते अमेरिकेतनं कुठे जाणार ते मला माहित नाही.
बारामतीच्या जागे बारामतीच्या जागेवर ना अनेक जणांनी अशी उत्तरं दिली होती की आम्ही फडणवीस किंवा पवार कुटुंबियांमध्ये जे बाहुबल होते ते पुन्हा बारामतीत दिसणार नाही, तर जर दिसले तर तो सोडवीन असं म्हटले होते.
हे बघा, कोण काय म्हटलं होतं ना ह्याच्यावरती मला काही बोलायचं नाही. एकदा झाली निवडणूक झाली, सगळं संपलं. आमची आमची ताई विजयी झाली, बस झालं. जनतेने सगळी उत्तरं देऊन टाकली.
तीस आहे ना, शेवटच्या आठ मार्जिन नाही आहे, सॉरी,
ज्या राम मंदिर ज्या राम मंदिरावर
परळी नाही आहे, आठ मध्ये कव्हर केले असं दिसतंय.
मोदी ज्या ज्या ठिकाणी आले त्या त्या ठिकाणच्या जागा
परळी झाली
अहो म्हणजे जनतेची अहो म्हणजे जनतेची रिॲक्शन बघा ना तुम्ही, जनतेच्या मनात काय आहे.
हरलेल्या बघायला मिळाल्या. रोड शो असू दे.
आमच्या तोंडात तर कशाला काढता, तुम्ही स्वतःच सांगता की ते ज्या ज्या जागी आले त्या त्या जागी ते हरले.
येईल ना,
त्यांना जाऊन.
तर तो आता तुम्ही विचार करा की काय याचा याचा संबंध कोणाशी आहे.
ज्या राम मंदिरावर संबंध देशभरात निवडणुका भाजपने लढल्या, त्याच अयोध्येमध्ये
नेट टाका
फैजा त्या तो अयोध्या हा मतदारसंघ नाही, तो फैजाबाद हा मतदारसंघ, आणि तिथनं एक लाख एकोणऐंशी हजार मतांनी समाजवादीचा उमेदवार विजयी झाला. या देशामध्ये फार काय धर्म जात हे चालत नाही. हा देश जन्मापासून धर्मनिरपेक्ष आहे.
नेट नेलं ना तुम्ही साहेब.
हा देश कॉन्स्टिट्युशनल कॉन्स्टिट्यूशन प्रमाणे सेक्युलर आहे आणि या देशात जात पात धर्म याला फार आधार मिळत नाही, थोडा वेळ मिळतो. लोक फार का मानत नाही, कारण एवढे वर्ष एकत्र राहिलेली माणसं असतात, तुम्ही त्यांना कसे तोडतात? तर बारामतीतला जो विजय आहे तो साहेबांनी साठ सालापासून तिथे नांगर फिरवलाय, मशागत केली आहे, पेरणी केली आहे. आता पेरणीची फुलं दिखाय दिसायला लागली. आपली जुनी जाणती माणसं विसरतात का हे सगळं पवार साहेबांनी केलंय? अशी अपेक्षा करणं म्हणजे मराठी माणसाचा अपमान करणं आहे. मराठी माणूस एवढा कृतज्ञ नाही की तो हे सगळं विसरेल. साहेबांचा करिश्मा चालणारच होता. आम्हाला पहिल्या मला तरी पहिल्यापासून खात्री होती की तिथे काही धोका होणारच नाही.
मुंबईत पाच एक असं विजयाचा फरक पाहायला मिळाला होता. निवडणुका महापालिकेच्या विधानसभेच्या तोंडावर
असं आहे की मी मनापासून मुंबईतल्या मराठी माणसांचा आभारी आहे.
झाली बीजेपी तेरा शेवटचा जो सर्वे होता ना, त्यात सातशे सात बीजेपी.
मनापासून मराठी माणसं एकत्र येण्याचं काम अनेक दिवसानंतर मुंबईत झालं आणि मुंबईतल्या मराठी माणसांनी आपली ताकद टाकली.
निवडणुकीच्या अगोदरपासून निवडणुकीच्या नंतर करावा लागतो का? सभांना परवानगी नसेल किंवा स्टेज
नाही, असं आहे की ते मी मी आज पहिल्यांदा इथं सांगतो की ज्या पद्धतीने पोलीस यंत्रणेचा गेले अडीच वर्ष वापर झाला ती पद्धत कुठल्याही सरकारला शोभणारी नाही आणि त्याचा त्याचा एक त्याला काय म्हणतात रिफ्लेक्शन
Sanjay, thank you very much. Thank you. किती फोन केला मी तुम्हाला. अच्छा, ठीक आहे, करते. प्रेस चालू आहे, प्रेस चालू आहे. Thank you, thank you. करते करते.
हे येतच राहणार. तुम्ही कायम ह्याला पोलिसां पोलिसांना ह्याच्या मागे लाव, त्याच्या मागे लाव, त्याच्या मागे लाव. पोलीस हे काय तुमच्या घरचे जावई नाही आहेत. पोलिसी यंत्रणेचा आणि शासकीय यंत्रणेचा वापर करून तुम्हाला निवडणुका जिंकता येत नाहीत हे या जनतेने दाखवून दिलं. त्याबद्दल सगळ्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचे आभार. खास करून राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते यांचे मनापासून आभार. या सगळ्यांच्या संयुक्त प्रयत्नाने हे मिळालेले यश आहे. पण मला एकच सांगायचं आहे की शरद पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातले केंद्र बिंदू आहे, हे परत एकदा महाराष्ट्राच्या जनतेने दाखवून दिलं.
चालला तुम्ही?
हो.
आवाज साहेब काय काय करून जातात. बघा ना.
बारामतीतून पुन्हा तुम्ही विजयी झालेला आहात. विजय तुम्हाला काय भावना आहेत?
ठीक आहे.
बिचारे त्यांचे पण कपडे.
त्यांना आभार करा व्यक्त की तुम्ही पण गुलाल खेळला होता.
तमाम बारामती लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या मतदारांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, काँग्रेस पक्ष, आम आदमी पार्टी आणि प्रकाश आंबेडकरजी आणि सगळ्या मित्र पक्षांचे मी मनपूर्वक आभार मानते. आणि खरं तर हा निर्णय जो आता हातात आलाय, खरं तर ह्याच्यातून एकच मी म्हणेन की जबाबदारी वाढली आहे. आणि आज आमच्या ह्या गुलालामध्ये आपणही सगळे सहभागी झाला ह्याबद्दल मनपूर्वक आभार मानते. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
ताई, अशा अशा प्रकारे ही जी लढत झाली, अशा प्रकारे लढत खरं तर होऊ नये अशी अपेक्षा राजकारणात नेहमी केली जाते, पण घरी अशा पद्धतीनं दोन गट पाडून ते समोरासमोर उभे करून आज ती लढत झाली आणि त्यात तुमचा विजय झाला.
माझी लढाई ही एक वैचारिक लढाई होती, जे मी सातत्याने माझ्या पूर्ण कॅम्पेनमध्ये म्हणलेले. माझी लढाई ही वैचारिक असते आणि कधीही मी वैयक्तिक टीका भारतीय जनता पक्षावरही कधी फ्लोअर ऑफ the house किंवा संसदेतही केलेली नाही, कारण का माझी वैयक्तिक कुणाचीच लढाई नाही आहे. ही एक वैचारिक लढाई आहे आणि त्याच्यामध्ये महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार या ज्या पद्धतीने महाराष्ट्र आणि देशाच्या जनतेने दाखवून दिलंय की हे देशासमोरची सगळ्यात मोठी आव्हानं आहेत, म्हणजे महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार. आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाचे खासदार हे आमच्या समोरच बोललेले आहेत की संविधान बदलायची भाषा जी त्यांनी काढली आणि ज्या पद्धतीने आईस म्हणजे इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडीचा जो वापर, गैरवापर, हा सगळ्याला मला वाटतं महाराष्ट्र आणि भारताच्या जनतेने त्याचं उत्तर दिलं.
ताई, पहिल्यांदाच तुमच्या वहिनी तुमच्या समोर उभ्या होत्या, त्या राजकारणात पहिल्यांदाच उतरल्या आहेत, पहिल्यांदाच त्या निवडणूक लढलेल्या आहेत.
ताई, ही जी लढत होती ती पवार विरुद्ध
त्यांनी जी लढत दिली त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
माझी लढाई वैयक्तिक कुणाचीच नव्हती, माझी वैयक्तिक लढाई एनडीएशी होती. त्याच्यामुळे कोणीतरी कॅन्डिडेट उमेदवार माझ्या विरोधात उभा राहणार तर तो एनडीएचा कॅन्डिडेट होता माझ्या.
ताई, तुम्ही जसं म्हटलंय की भ्रष्टाचार, बेरोजगारी हे महत्वाचे मुद्दे होते,
ताई, तुम्ही
महागाई,
महागाई हे महत्वाचे मुद्दे होते, पण कुठेतरी मूळ सरकार जे आहे ते या मुद्द्यावरून भरकटत चाललं होतं का? वेगळ्याच मुद्द्यांकडे ही लढाई जी आहे ती नेण्याचा प्रयत्न केला गेला होता का?
आता जे त्यांनी केलं ते केलं, आम्ही आमचे मुद्दे सोडले नाही.
ताई, ही लढाई जी होती ती पवार विरुद्ध पवार होती.
धार्मिक जातीय
जेव्हा ही निवडणूक झाली तेव्हा सुद्धा तुम्ही अजित पवारांच्या घरी गेलेला होता तुमच्या काकींना भेटायला. आता हा विजय झाल्यानंतर तुम्ही अजित पवारांना आणि तुमच्या वहिनींना काय सांगाल?
मी त्यांच्या घरी नाही, मी माझ्या घरी गेले होते. ते पवार फॅमिलीचं घर आहे, जेवढं माझं घर आहे तेवढंच रोहितचं आहे, तेवढंच रेवतीचं आहे, आमच्या सगळ्यांचं फॅमिलीचं घर आहे, ते वैयक्तिक कोणाचंच घर नाही.
तुम्ही काय सांग
आणि माझ्या काकी राहतात, त्याच्यामुळे माझ्या काकींचं घर आहे ते.
तिथून तुमचं अभिनंदन करण्यात आलं का?
तुम्ही काय सांगाल आज?
सात हजार चारशे आठ
तुम्ही काय सांगाल आता अजित पवारांना आणि सुनेत्रा?
बजरंग सत्तावीस आणि चालू आहे.
माझ्यापेक्षा दोघं वयानी खूप मोठे आहेत, वयानी पण मोठे आहेत आणि नात्यानी मोठे आहेत.
अग्निवीर अठ्ठावीस तीस एकतीस बाकी.
तुम्हाला वाटतं की नात्यांचा वापर या राजकारणामध्ये काही अदृश्य शक्तीने करण्याचा प्रयत्न केला?
मतदारसंघ वाईज कार्ड
अदृश्य शक्ती काय काय करू शकते आपण सगळ्यांनी पाहिलेलंच आहे, त्याच्यामुळे आता अदृश्य शक्ती त्याबद्दल अजून काही मी बोलणं मला वाटत नाही संयुक्तिक राहील.
मला आलं पाहिजे.
इंडिया आघाडीची बैठक आहे तेव्हा आपण जाणार आहात का?
आदरणीय पवार साहेब नक्कीच उद्या दिल्लीला जाणार आहेत. आता त्याच्या डिटेल्सची वाट बघतोय आम्ही, किती वाजता कुठे मीटिंग.
मॅडम, ज्या पद्धतीनं खरं तर वोटिंग झालं, जे आकडे समोर आले, अत्यंत मोठं यश आपण खरं तर इंडिया आघाडीला म्हणू शकतो. कुठेतरी देशाचं नेतृत्व बदलण्यासंदर्भातली बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते का किंवा त्यासाठीचे प्रयत्न होऊ शकतात?
मी आता नाही मी सांगू शकत मीटिंग झाल्याशिवाय, पण हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं आणि आमच्या मित्र पक्षाची मेहनत याच्या मागे आणि माननीय जयंतरावांच्या नेतृत्वाखाली आम्ही महाराष्ट्रात हे लढलोय.
नाही नाही सव्वीस वेळा सात हजाराची लीड आहे.
त्याच्यामुळे ह्या सगळे आमच्या कॅप्टन इथे बसलेले आहेत, त्याच्यामुळे सगळं कॅप्टन कॅप्टनला क्रेडिट जातं.
या एकजुटीचं दर्शन विधानसभेमध्ये दिसून येईल असं तुम्हाला वाटतं का?
ताई, ताई,
जी एकजूट आता दाखवली गेली.
हो, अर्थात कालही होती, आजही आणि उद्याही राहील.
ताई, मोठा विजय आहे वहिनींचा किंवा दादांचा कोणाचा आहे तर अभिनंदनाचा तुम्हाला तर काही फोन आलाय?
नाही नाही, मला फोनच गेला म्हणजे नंतर आम्ही काउंटिंग हे ते या सगळ्यामध्येच गडबडीत आहोत खरं.
बीड निघाले असं दिसतंय. पाच मिनिटात कळेल.
आणि तुम्ही बघताय कार्यकर्त्यांचा एवढा उत्साह आहे आणि बाकीचे आमचे कॅन्डिडेट किती निवडून येत आहेत, या सगळ्याच्या मध्ये आम्ही व्यस्त होतो.
ताई, तुम्ही नेहमी म्हणता की प्रत्येक गोष्टी तुम्ही काहीतरी करते या निवडणुकीत.
जमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी, लढणाऱ्या लेकीसाठी बाप बुलंद कहाणी.
ताई, काल राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाच्या बाहेर आता बॅनर लागले होते दहा पैकी सात, हा आकडा आहे महिलेचा तर व्यवस्थित.
कॅप्टनला विचारा.
थोडा वेळ थांबा. दहा आठ होण्याची शक्यता आहे.
हिंदी करूँ का झाला मराठी ना मॅडम, हिंदी में आ,
अजून बीड बीडच्या निकाल निकाल लागला.
ताई, हिंदी में बता दीजिए,
आता इथे इथे मारू नको.
नहीं नहीं
ताई, हिंदी में बता दीजिए कि आज इतनी आज जीत पर आपका पहला रिएक्शन, पूरे देश की नजर आपकी कॉन्स्टिट्यूएंसी पे थी, उस जीत पर आपका रिएक्शन, डबल रिएक्शन आपका।
नहीं, ये तो पूरा क्रेडिट महाविकास आघाड़ी और हमारे जो मित्र पक्ष है और तमाम कार्यकर्ता जिन्होंने मेहनत की उनको जाता।
सर नहीं, नहीं, सवाल ये है कि पवार वर्सेस पवार करने की कोशिश की गई। उस वक्त आपने कहा कि ये सब बीजेपी कर रही है, इसके पीछे बीजेपी। अब खुद बीजेपी जो है इस वक्त दो सौ चालीस पैंतालीस के आसपास है, उनके पास भी वो फिगर नहीं जहां वो अकेले के दम पे सरकार बनाए। तो बीजेपी हमेशा प्रेशराइज करती रही। क्या अब लगता है कि परिवार पास आ सकते हैं, अब वो दूरियां जो शायद बीजेपी के प्रेशर की वजह से बनी वो कम हो सकती है?
ये एक तो ये लड़ाई वैचारिक थी, ये हमारी कोई फैमिली की लड़ाई नहीं थी। और मेरे ख्याल से कल इंडिया की मीटिंग है कल दिल्ली में, तो तब बहुत सारे और कल तक सारे रिजल्ट आ जाएंगे। उसके बाद हम सब इंडिया आघाड़ी की मीटिंग में जो चर्चा होगी उसके बाद ही इसके बारे में मैं कुछ बोल पाऊंगी।
अजित पवार को आप क्या कहना चाहेंगी? जब प्रचार चला तो जिस तरीके की उन्होंने भाषा का इस्तेमाल किया, जिसका कंटेंट उनके भाषण का रहा, वो आपके लिए दुख देने वाला रहा होगा कि इतने स्तर पर तो जाने की जरूरत नहीं थी।
मेरे ख्याल से मुझ पे जो संस्कार हुए अपने उम्र से और ओहदे से बड़े, उनके बारे में कभी कुछ कहना नहीं चाहिए।
ताई,
इसके अलावा ये है कि हम अगर राष्ट्रीय स्तर पर देखें तो उमर अब्दुल्ला हारते हुए हमें नजर आते हैं, कन्हैया कुमार जो है वो दिल्ली से बहुत तगड़ा टक्कर दे रहे थे, वो नहीं आ जा पाए। आपकी स्थिति उतनी अच्छी नहीं रही दिल्ली में। ये जो पूरा अलायंस जो है अच्छा कर रहा है, लेकिन कई जगहों पे उनको जो कहे कि बहुत अच्छी कोशिश होनी चाहिए, शायद होती हुई नजर नहीं आई।
नहीं, अभी कल जब इंडिया की मीटिंग होगी उस पर हर सीट पे चर्चा होगी और कहाँ कहीं भी अभी देखिए आप भूल रहे हैं कि यूपी में कितना बड़ा अच्छा किया है, तो अखिलेश जी और राहुल जी ने जो काम और प्रियंका जी, प्रियंका जी का बहुत बड़ा कंट्रीब्यूशन था इसमें, तो मैं अखिलेश जी और राहुल जी और प्रियंका जी ने जो यूपी में जादू किया है, ये बहुत अच्छा काम सब ने मिलके किया है, तो मैं उन तीनों का बहुत बहुत और उनके सारे कार्यकर्ताओं का अभिनंदन करती
कराडवरनं मला रायगडला
लगता है नीतीश नीतीश कुमार और बाकी के अलायंस जो दूर चले गए थे वो पास आ जाए तो सरकार बन सकती है, अल्टरनेट गवर्नमेंट आप दे सकते
हूँ। कल कल पूरा रिजल्ट जब तक ना आए और कल की इंडिया की मीटिंग जब तक ना हो तो कुछ बोल नहीं सकते आप, बहुत जल्दबाजी होगी बोलना।
इंडिया की ये भी चर्चाएं चल रही है कि बिहार के पूर्व पूर्व मुख्यमंत्री बिहार के पूर्व मुख्यमंत्री के लिए भी उप प्रधानमंत्री का एक ऑफर दिया गया है कि
जी, मैंने तो नहीं सुना है।
हैं। महाराष्ट्र की कौन से ऐसे कॉन्स्टिट्यूएंसीज आपको लगता है कि जीत गए होते तो बहुत अच्छा होता, जिसकी हार जो है आपको बहुत
सातारा, सातारा और रावेर दोनों में हमको बहुत दुख हुआ क्योंकि हमारी बहुत अपेक्षा थी और हमारा कैंडिडेट भी बहुत अच्छा था सातारा, हमें बहुत दुख हुआ। रावेर में भी बहुत कोशिश की लेकिन यश नहीं आया, अगले बार और मेहनत करेंगे।
बीडचा निकाल लागेल.
लगता है आने वाले समय में जिस तरीके से आप लगातार आईसीएफ आइस के बारे में यानी ईडी और C B I की बात आप कहते कहती रही, लगता है वो पॉलिटिक्स जो चली है अब उसके खत्म होने का दौर चालू खत्म हो जाएगी पॉलिटिक्स।
बीडची इनकम टैक्स, C B I, E D होना ही चाहिए। एक सशक्त लोकशाही में, लोकतंत्र में ऐसे गलत सरकार का व्यवहार किसी की सशक्त लोकतंत्र के लिए अच्छी बात नहीं है।
इसके अलावा जो हम स्थिति देख रहे हैं, खासकर जिन्होंने पार्टियां तोड़ी, पार्टियां छोड़कर अलग हुए, हम अजित पवार की बात कर रहे हैं, एकनाथ शिंदे की बात कर रहे हैं, लोगों ने उनको सबक सिखाया ऐसा आपको लगता है?
मेरे ख्याल से रिजल्ट आ चुका है, हर चीज में टिप्पणी करना कोई जरूरी नहीं है। Thank you.
ताई, एक ताई, एकीकडे अनेक यंत्रणा मोठ्या प्रमाणात ज्या आहेत त्या विरोधकांना घेरून होत्या, दुसरीकडे चिन्ह बदललेलं होतं, तिसरीकडे पक्षफुटीचं एक राजकारण बघायला मिळालं. इतक्या सगळ्या गोष्टींमध्ये देखील इतकं घवघवीत यश मिळालं. जनतेने नेमका कुठला फॅक्टर बघितला?
महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार आणि कार्यकर्त्यांचं कौतुक की कार्यकर्त्यांनी कष्ट करून चिन्ह गाव वाडी वस्तीवर पोहोचवलं.
विचार.
एक शेवटचा प्रश्न विचारते ताई, एकीकडे जे आहे ते विरोधक म्हणजे आता सत्ताधारी अशा पद्धतीनं आरोप करत आहेत की महाविकास आघाडीला महाविकास आघाडीच्या यशाला महाविकास आघाडीच्या यशाला एम फॅक्टर जास्त महत्वपूर्ण ठरला आणि पाकिस्तानातून काही फतवे निघाले म्हणून त्यांना यश मिळालं असा आरोप केला जातोय.
मला नाही माहिती बाबा काय आहे.
तय चुनाव में तुतारी चिन्ह नया रहा.
तू बरोबर, मी कसं त्यांना सोडणार? तू बरोबर. जयंत
एक आखिरी सवाल
काय?
तू बरोबर.
साहेब, अभिनंदन. अभिनंदन.
टुडे नो डाएट. मग किती पेढे खाऊ?
Cheat day, cheat day.
Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari.
त्यांनी फार काम केलंय.
वाढदिवस पण आहे.
अरे वा वा, केक नाही आणला का कोणी मग?
अजून एक अजून एक.
हा वर्माजी, पेढा नाही का? पुरा पुरा द्या त्यांना.
जरांगे फॅक्टर किती महाविकास आघाडी करताय फायदेशीर काय?
अशा सगळ्या इलेक्शन फायद्या आणि तोट्यासाठी नसतं करायचं, देशाची सेवा करण्यासाठी करायचं.
तो आपको लगता है तुतारी और नाम जो पार्टी का जो इस वक्त है वही विधानसभा में रहने की जरूरत है?
कैप्टन से पूछिए.
आप अच्छे कार्यकारी अध्यक्ष हैं.
अभी देखेंगे ना, कोर्ट में तो केस चल ही रहा है, आगे देखेंगे. एक दिन में क्यों, अभी तो रिजल्ट आया है, थोड़ा पूरा सा उसका स्टडी भी कर ले कल ईडी की मीटिंग में, उसके बाद हमारी पार्टी की मीटिंग नौ या दस, नौ और दस दोनों दिन है, उस दिन सब चीजों पे चर्चा होगी.
तुतारी को एक्सेप्ट किया लोगों ने?
Data speaks for itself. अरे thank you. अरे सगळ्यांना पेढे द्या ना बाबा.
पत्रकारांना ना,
पेढा, चहा आणि कुणाचे गुलालानी कपडे खराब झाले असतील तर I am sorry.
पण पत्रकारांना पण आम्ही गुलाल खेळायला लागतो.
गुलाला पाहिजे अशा वेळेला.
जागा वाटप सुरू होतं तेव्हा सुद्धा.
हळू हळू हळू.
सॉरी, तुमचा माईक खराब झाला.